नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ऑफिस डब्यासाठी सफेद वाटाण्याची उसळ बनवतो. हे सफेद वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते, सकाळी छान असे मस्त भिजले गेलेत. कुकरच्या डब्यामध्ये काढून कुकरला लावून घेतले. 4 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती मी त्याच्या घेते. छान शिजतात 4 शिट्ट्यांमध्ये. खूप जुने असतील तर एखादा थोडासा कडक राहू शकतो. तर बघूयात आता कसे शिजलेले आहेत. तर कुकर होत होता तोपर्यंत मी कांदा टोमॅटो छान असे बारीक कापून घेतले. तर छान असा शिजलेला आहे vatana. हे पहा, लसूण आपण छान असा बारीक करून घेतला आहे. आता ही भाजी आपण कुकरमध्येच करून घेतोय. त्याच्यासाठी एक पळी तेल तापलं, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकलं, जिरं फुललं की 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे मी त्याच्यामध्ये टाकलेत. लसूण लाटण्याने बारीक करून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेतला. आता पावडर मसाले घालायच्या अगोदर मी एक कांदा जो बारीक कापला होता तो पहिल्यांदा घातला. मग त्याच्यामध्ये पावडर मसाल्यांमध्ये हळद घातली एक छोटा चमचा आणि एक मोठा चमचा लाल तिखट घातला आहे. येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. एक मोठा चमचा धना पावडर घातली आहे आणि एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला, हा एक छोटा अर्धा चमचा छोले मसाला मी घातला आहे. आता हे मसाले कांद्यामध्ये मिक्स करूयात. सुकं सुकं वाटतंय हे वाटण, म्हणून आता आपण या वाटाण्यामध्ये जे पाणी आहे ते पाणी मी थोडंसं याच्यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे छान आपल्याला परतून द्यायचं आहे मिनिटभर. त्याच्यानंतर एक मोठा लाल असा टोमॅटो बारीक कापून घेतलेला तो घालून घेतला आहे. टोमॅटो घातल्यानंतर लगेचच मीठ घातलं. मीठ पूर्ण भाजीचंच लगेच घालून घेतलं. वाटण्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, जर घातलं असेल तर इथे थोडंसं कमी घालायचं. आता हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी मिनिटभर परतल्यानंतर एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला याची उसळ बनवायची आहे. जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. आता जे पाणी अगोदर घातलं होतं ग्लासभर त्याला चांगली उकळी येऊन दिली आणि त्याच्यानंतर शिजलेले वाटाणे ते देखील पाण्यासह याच्यामध्ये घालून घेतले. आता आपण जे कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे ते चांगलं दाटसर होईल, रस्सा दाटसर आपला व्हावा म्हणून मी 2 शिट्ट्या कुकरच्या करून घेतल्यात आणि छान अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. सफेद वाटण्याची ही उसळ एकदा तुम्ही करून पहा, खूप छान लागते. आपण फक्त कांदा, टोमॅटो आणि काही पावडर मसाले त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. तुम्ही हवं तर येथे शेंगदाणे, खोबरं देखील वापरू शकता, पण अशी देखील भाजी ही उसळ खूप छान लागते. डब्यासाठी कधीतरी हा उत्तम पर्याय आहे. भातासोबत देखील खूप छान लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद.